नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
खुशबू ठाकरे मृत्यू प्रकरण दोषींवर गुन्हे दाखल करण्याच्या मागणीसाठी शेकडो संतप्त आदिवासी बांधव पेण तहसील कार्यालयावर धडकले. कुष्ठरोगाचे चुकीचे रोगनिदान करून उपचारादरम्यान मृत्युमुखी पडलेल्या इयत्ता चौथीमध्ये शिकणाऱ्या आदिवासी विद्यार्थिनी खुशबू ठाकरेच्या मृत्यूस जबाबदार असलेल्यांवर गुन्हा दाखल करण्यात यावा या मागणीसाठी मंगळवार दिनांक 6 मे रोजी ग्रामसंवर्धन सामाजिक संस्थेच्या कार्यकर्त्यांसह शेकडो संतप्त आदिवासी बांधव पेण तहसील कार्यालयावर धडकले. पेण तालुक्यातील वरवणे येथील एकात्मिक आदिवासी विकास विभागाअंतर्गत चालवल्या जाणाऱ्या आदिवासी आश्रमशाळेतील बोरगाव तांबडी ठाकूरवाडी येथील इयत्ता चौथीमध्ये खुशबू नामदेव ठाकरे शिकत होती. महाराष्ट्र शासनाचे कुष्ठरोग सुरक्षित महाराष्ट्र अभियानाअंतर्गत दिनांक 16 डिसेंबर 2024पासून रायगड जिल्ह्यातील शासकीय आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांची कुष्ठरोगासंदर्भातील तपासण्या करण्यात आल्या. खुशबू नामदेव ठाकरे या 9 वर्षाच्या मुलीला कुष्ठरोग असल्याचे शाळेतील शिक्षकांना सांगण्यात आले. तिच्या पालकांची परवानगी न घेता, आजारपणाबद्दल कोणतीही कल्पना न देता परस्पर कुष्ठरोगाचे औषध सुरू केले, ज्याच्या रिॲक्शनमुळे खुशबूचा 22 जानेवारी रोजी मृत्यू झाला. खुशबूचा मृत्यू हा चुकीचा औषध उपचारामुळे झाल्याचा आरोप तिच्या पालकांनी वारंवार केला आहे. तरी देखील आजपर्यंत दोषींवर कारणीभूत दोषी असलेले कारणीभूत यांच्यावर कोणतेही गुन्हे दाखल करण्यात आले नाहीत. खुशबूच्या मृत्यूस जबाबदार असलेल्या वैद्यकीय अधिकाऱ्यांसह इतर सर्व जबाबदार व्यक्तींची चौकशी सुरू होणे आवश्यक आहे. यामध्ये कामार्ली प्राथमिक आरोग्य केंद्रातील वैद्यकीय अधिकारी, रक्त तपासणी विभागातील अधिकारी, एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प विभागाचे प्रकल्प अधिकारी, आरोग्य पथक प्रमुख अधिकारी, मुख्याध्यापक, अधिशिक्षिका, जिल्हा शल्यचिकित्सक, जिल्हा आरोग्य अधिकारी, सहाय्यक संचालक आरोग्य सेवा कुष्ठरोग रायगड अलिबाग, आरोग्य सेवा कुष्ठरोग तालुका अधिकारी, तालुका आरोग्य अधिकारी व सदर अभियानाचे आदेश काढणारे डॉक्टर संदीप सांगळे यांच्यासह संचालक आरोग्य सेवा कुष्ठरोग व क्षय पुणे, MGM रुग्णालयामध्ये खुशबूवर उपचार करणारे वैद्यकीय अधिकारी यांची चौकशी करून दोषींवर गुन्हे नोंद करून लवकरात लवकर दोषारोप पत्र न्यायालयात दाखल करण्याची मागणी रायगड भूषण सामाजिक कार्यकर्ते संतोष ठाकूर, खुशबूचे वडील नामदेव राग्या ठाकरे, सामाजिक कार्यकर्त्या नंदा म्हात्रे, आदिवासी कार्यकर्ते सुनील वाघमारे, नरेश कडू, अशोक मोकल, महेश पाटील, राजू पाटील, संदीप पाटील यांच्यासह शेकडो मोर्चेकऱ्यांनी केली आहे. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी धर्मेंद्र प्रधानसह तृप्ती भोईर, पेण.
रक्त तपासणीचे रिपोर्ट ह्या दादानी आणले आणि ते मुख्याध्यापकांना दिले. 7 तारखेला खुशबूला शाळेत सोडलं. 9 जानेवारी पर्यंत खुशबू शाळेतल्या ऍक्टिव्हिटीमध्ये डान्स करताना दिसते, नाचताना दिसते. तिचा व्हिडिओ आहे 9 जानेवारीचा.
आता अधिकाऱ्यांचं असं म्हणणं आहे की तिच्या वडिलांचा हलगर्जीपणा आहे, त्यांनी तर रिपोर्ट वेळेत दिले नाही. मला सांगा, इथे बसलेल्या किती लोकांना रिपोर्ट कळतात? ते मराठीत असतात की इंग्लिशमध्ये? इंग्लिशमध्ये असतात की नाही? मुख्याध्यापकांनी ते पाहिले नाही, वडिलांना ते कळत नव्हते, मुख्याध्यापकांचा तो भाग नव्हता. भाग कुणाचा होता तर कामार्ली PHCच्या वैद्यकीय अधिकाऱ्यांचा, तालुका आरोग्य अधिकाऱ्यांचा आणि तिच्यावर जे कुष्ठरोगी म्हणून उपचार करत होते त्यांची सुद्धा जबाबदारी होती. 10 तारखेपर्यंत ते रिपोर्ट समोर आले नाहीत, अगदी 15 तारखेपर्यंत आले नाहीत. 15 तारखेला जेव्हा तिला उपजिल्हा रुग्णालयात आणलं तेव्हा तिथल्या कुष्ठरोग निवारण कक्षाचे जे प्रमुख आहेत त्यांच्या लक्षात आलं की हे डेप्सनमुळे झालंय आणि 15 तारखेला बंद केलं ना औषध. 3 तारखेला जेव्हा हे घेऊन गेले तेव्हा तिथल्या अधीक्षिकेंनी यांच्या हातात गोळ्यांचं पाकिट दिलं आणि काय सांगितलं, खुशबूला काय झालं?
त्याला बोलते लिव्हर फेल गेला असं बोलले. हा, बंद करायला सांगितलं. होय. हां, देऊ नका असं बोलला तो. अगोदर
त्याच्यामध्ये हा त्यांच्या लक्षात नाही आलं. 3 तारखेपासून जेव्हा ती घरी गेली, घरी नेताना अधीक्षिकेने डेप्सॉनचं पाकिट यांच्या हातात दिलं आणि सांगितलं खुशबूला कुष्ठरोग झालाय, हे औषध तिला दिलं नाही तर तिला शाळेत बसून देणार नाही, तिच्याशी कोण बोलणार नाही, बरोबर असं सांगण्यात आलं. आणि हा बाबा पण तिला ते औषध देत राहिला.
मला सांगितलं का या गोळ्या मी देत आहे त्याच्याला एक पण गोळी कमी नाही करता कामा ना, तर मग खुशबूला वर्गात बसवणार नाही असं बोलले.
आता तुम्ही दुसऱ्या मुलीला जेव्हा तिथे शाळेत तिला तू शाळेत जात नाही ना, खुशबू सोबत होती ना, ही आता त्या शाळेत जायला मागत नाही वरवण्याच्या, कारण तिची बहीण तिथे अशा पद्धतीने तिचा मृत्यू झालाय, म्हणून यांनी ठरवलं की हिला आता सावरसईला शाळेत घालण्यात यावं. सावरसई मधल्या शिक्षकांनी तुम्हाला काय सांगितलं ऍडमिशन नाही देण्यासाठी?
ते काय बोलले, बोलताय ती म्हणे ना तिथं बोलताय तिथं शाळेत असा बोलला.
म्हणजे
आणि असा साधा माणूस होता, चांगला माणूस होता असा लागला होत्या आपण.
सांगण्याचं तात्पर्य इतकं आहे की खुशबू वरवण्याला होती तिथल्या.